बघा, जीकेचा पहिला प्रश्न काय होता? कर्नाटकी गायक आणि संगीतकार मंगलपल्ली बालमुरलीकृष्ण हे त्यांच्या कोणत्या वादनासाठी प्रसिद्ध होते? आता पॅटर्न जर आपण बघितला टीसीएसचा, त्यामध्ये नृत्य आणि त्या नृत्य प्रकार कोणत्या राज्याचे आहेत किंवा त्या त्या नृत्यातील एखादा प्रसिद्ध व्यक्ती कोण आहे किंवा एखादा संगीतकार याशी संबंधित काही प्रश्न आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. बघा, कर्नाटकी गायक विचारले आणि संगीतकार विचारलं होतं. काय नाव आहे त्यांचं? मंगलमपल्ली बालमुरलीकृष्ण. हे कोणत्या वादनासाठी प्रसिद्ध आहेत? मग ऑप्शन काय होते? सितार, तबला, दिल दिलरुबा, त्याचबरोबर आपण बघितलं वायोलिन. यापैकी मुरलीकृष्णन हे जे काही संगीतकार आहेत किंवा गायक आहेत हे कशाशी संबंधित होते? वायोलिन या वादनाशी संबंधित आहेत. ठीक आहे, यासाठी ते काय होते? प्रसिद्ध आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतात. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे काय असेल या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. आता तुम्हाला इथं शास्त्रीय नृत्य दिसत आहेत आणि त्यातले प्रमुख कलाकार दिसत आहेत. मी डबल वारंवार घेण्याचं कारणच काय आहे की याशी संबंधित प्रश्न तुम्हाला विचारले जातील. आता बघा, शास्त्रीय नृत्य जर आपण बघितलं तर महत्वाचे आहेत, कारण की इथं प्रश्न विचारतो. भरतनाट्यम हे जे काही नृत्य आहे त्यातले प्रसिद्ध कलाकार कोण आहेत? लोला सॅमसन आहेत, मृणालिनी साराभाई आहेत, वैजयंतीमाला आहेत, यामिनी कृष्णमूर्ती. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं रुक्मिणी देवी अरुंडले, मालविका सरकार हे कशाशी संबंधित आहेत? भरतनाट्यम या नृत्य प्रकाराशी संबंधित आहेत. हे तरी तुम्हाला नावं लक्षात ठेवायचंय. मृणालिनी साराभाई, त्याचप्रमाणे लोला सॅमसन ही दोन नावं तुम्हाला लक्षात घ्यायची आहेत. कथकली जर आपण नृत्य प्रकार बघितला तर त्यामधले कोण आहेत प्रसिद्ध व्यक्ती? उदय शंकर, कलामंडलम गोपी, व्ही के नारायण मेनन, त्याचप्रमाणे पद्मनाभ कुमार नारायण हे काय आहेत? कथकली या नृत्य प्रकारातील काही प्रसिद्ध व्यक्ती आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतात. तर कथक जर आपण बघितलं, पंडित बिरजू महाराज आहेत. काय कथक हा जो काही नृत्य प्रकार आहे त्याशी संबंधित प्रसिद्ध व्यक्ती कोण आहेत? पंडित बिरजू महाराज. लक्षात ठेवा, विचारलं जाऊ शकतं इथं प्रश्न. त्याचबरोबर बघा पुढे मणिपुरी हे जे काही नृत्य प्रकार आहे या नृत्य प्रकारात जर आपण बघितलं प्रसिद्ध व्यक्ती कोण आहेत? गुरु बिपिन सिंह आहेत, नलकुमार सिंह आहेत. ठीक आहे, मोहिनी अट्टम कोण आहेत संबंधित व्यक्ती? कल्याणी अम्मा, गीता आहेत, त्याचप्रमाणे श्रीदेवी, रागिनी देवी, हेमा मालिनी, सुनंदा नायर आणि गोपिका वर्मा ह्या काय सांगतायत आपल्याला? मोहिनी अट्टम या नृत्य प्रकाराशी संबंधित व्यक्ती सांगता येतात. तर ओडिसा हा ओडिसी हा जो काही नृत्य प्रकार आहे त्याशी संबंधित असणारे कोण आहेत? मोहन महापात्रा, पंकज चरणदास, मायाधर रावत, सोना सोन सोनाल मानसिंह, कालीचरण पटनायक हे काय सांगता येतात? तर या नृत्य प्रकाराशी संबंधित महत्वाचे व्यक्ती सांगता येतात. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात असं विचारलं. ठीक आहे, टिंबटिंब हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. ऑप्शन काय आहेत? राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि कॅग. बघा, टिंबटिंब हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. मग कोण असतात? उपराष्ट्रपती असतात. म्हणून पर्याय क्रमांक दोन काय असेल या प्रश्नाचा योग्य आन्सर असेल. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राज्य राष्ट्र उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे काय असतात? पदसिद्ध अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी ते आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. आता बघा, राज्यसभेचे काही अध्यक्ष आहेत, मग घटनेचं कलम काय आहे? कलम एकोणनव्वद मध्ये आपल्याला तरतूद पाहायला मिळते की कलम एकोणनव्वद नुसार भारताचा उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. ठीक आहे, उपराष्ट्रपती जो कोणी व्यक्ती होईल तो काय होईल तर त्या ठिकाणी जी काही आपली राज्यसभा आहे त्या राज्यसभेचा तो अध्यक्ष सुद्धा होऊन जाईल. ठीक आहे, त्याचबरोबर तो राज्यसभेचा सभासद नसल्यामुळे त्याला सभागृहात मतदान करण्याचा अधिकार नाही. ठीक आहे, राज्यसभेचा सभासद नसल्यामुळे त्याला सभागृहात मतदान करण्याचा अधिकार आहे का? तर अधिकार नाही. मात्र शंभराव्या कलमानुसार समान मतं जर पडली असतील तर अशा वेळी म्हणजे समसमान जर मतं झाली असतील तर अशा वेळी निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो आहे या ठिकाणी उपराष्ट्रपतींना, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, बघा ते त्या सभासदांचे त्या सभागृहाचे सदस्य नसल्यामुळं त्यांना त्या सभागृहामध्ये मतदानाचा अधिकार नाही. मात्र जर समसमान मतं पडली तर अशा वेळी ते निर्णायक मत देऊ शकतात. हा मुद्दा तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. मग उपाध्यक्ष कोण होता असतात? तर लक्षात घ्या, राज्यसभेतील निवडून आलेल्या एका सदस्याची उपाध्यक्ष म्हणून निवड केली जाते. ठीक आहे, महत्वाचा आहे कलम एकोणनव्वद एकोणनव्वदव्या कलमानुसार भारताचे जे काही उपराष्ट्रपती आहेत ते काय असतात? राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. मग आता कोण आहे ते तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. चला बघा, मग पुढचा प्रश्न बघूयात आपण काय होता. मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबर याचा मृत्यू केव्हा झाला? बघा, अशा स्वरूपाचे प्रश्न विचारलेले आहेत. मी हा एक पीवायक्यू तुम्हाला या ठिकाणी घेतलेला आहे तुमच्यासाठी की प्रश्न काय तर त्यांचा जन्म सॉरी त्यांचा मृत्यू कधी झाला, त्यांचा जन्म कधी झाला, भारतामध्ये याने कधी त्या ठिकाणी आलेला होता, या अशा स्वरूपाचे काही प्रश्न आहेत ते विचारलेले आहेत. मग लक्षात घ्या, मुघल साम्राज्याचा संस्थापक बाबर जर आपण बघितलं याचा मृत्यू कधी झालेला आहे तर पंधराशे तीस मध्ये याचा मृत्यू झाला. मित्रांनो लक्षात ठेवा, बाबरचा मृत्यू कधी झालेला आहे? पंधराशे तीस मध्ये झालेला आहे. आता बाबर जो भारतामध्ये आला त्यामागे एक सुद्धा काही कारण होती. मग भारतामध्ये तो कधी आला? पंधराशे सव्वीस मध्ये आलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. पंधराशे सव्वीस मध्ये त्याला काय करण्यात आलं होतं तर इब्राहिम लोधी विरोधात लढण्यासाठी बोलवण्यात आलेलं होतं. कोणाच्या विरोधात? इब्राहिम लोधी जो होता त्या लोधीच्या विरोधात युद्ध करण्यासाठी कोणी बोलवलेलं होतं? दौलत खान लोधीने. ठीक आहे, दौलत खान लोधीला या ठिकाणी इब्राहिम लोधीला सत्तेतून काढून आपल्याला त्या ठिकाणी गादीवर यायचं होतं, या उद्देशाने त्याने काय केली होती तर बाबरची मदत घेतलेली होती. बाबरला काय केलं तर इथं बोलून घेतलं आणि या ठिकाणी या लोधी विरोधात युद्ध करायला त्याने सांगितलेलं होतं. मग त्यानुसार पंधराशे सव्वीस मध्ये बाबर भारतात आला आणि त्याबरोबर जर बघितलं यांच्यामध्ये युद्ध झालेलं आहे. कोणामध्ये? बघा लक्षात ठेवायचं आहे, बाबर वर्सेस इब्राहिम लोधी यांच्यामध्ये काय झालेलं आहे तर एक युद्ध झालेलं आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचंय. कधी? पंधराशे सव्वीस मध्ये. त्या युद्धाचं नाव काय आहे? पानिपतचं युद्ध. ठीक आहे, पानिपतची लढाई आपण त्याला म्हणतो. पानिपतचं पहिलं जे काही युद्ध आहे ते पहिलं युद्ध कोणाकोणामध्ये लढलं गेलेलं होतं? बाबर वर्सेस इब्राहिम लोधी. मग या पानिपतच्या पहिल्या लढाईमध्ये कोणाचा विजय झालेला आहे? बाबरचा विजय विजय झाला. आणि त्यानुसार बाबरने इथं काय केलं होतं? मुघल सत्तेची स्थापना केली आहे आणि पुढच्या दोनशे वर्ष या मुघलांनी भारतावर काय केलं आहे? राज्य केलं आहे. हा बाबर आला होता कशासाठी? तर इब्राहिम लोधी विरोधात लढण्यासाठी. त्याला फक्त बोलवून घेण्यात आलं होतं, त्याची मदत त्या ठिकाणी घेण्यात आली होती. मात्र पुढच्या काळामध्ये इब्राहिम लोधीला त्यांना हरवलं आणि त्या दौलत खान लोधीला सुद्धा त्या ठिकाणी पदावर येऊ दिलं नाही. स्वतः त्याने काय केलं आहे तर दिल्लीच्या गादीवर त्याने त्या ठिकाणी बसला आणि पुढचे दोनशे वर्ष या मुघलांनी दिल्ली असेल किंवा भारतामध्ये जर आपण बघितलं तर त्यांची सत्ता स्थापन केली होती. ठीक आहे, महत्वाचं आहे लक्षात ठेवा, पंधराशे सव्वीस मध्ये पानिपतची पहिली लढाई झालेली आहे बाबर आणि इब्राहिम लोधीमध्ये. ठीक आहे, आणि पुढे जर आपण बघितलं पंधराशे तीस मध्ये याचा काय झाला होता? मृत्यू झालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतात राज्यस्तरावर टिंबटिंब हे नाम मात्र प्रमुख आहेत. भारतामध्ये जर आपण बघितलं राज्यस्तरावर कोण प्रमुख आहे तर ऑप्शन आहेत विधानसभेचे अध्यक्ष, राज्यपाल, मुख्यमंत्री, विधानसभेचे सभापती. बघा राज्याचा जर विचार केला तर राज्यस्तरावर कोण नाममात्र प्रमुख असतो तर राज्यपाल असतो. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे काय असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढे जाऊयात आपण, खालीलपैकी कोणत्या मराठी लेखकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे? बघा तुम्ही काढून बघा मागचे प्रश्न, त्यामध्ये तुम्हाला अशा स्वरूपाचे प्रश्न त्या ठिकाणी पाहायला मिळतात. बघा आता जर आपण बघितलं ऑप्शन काय आहेत, रंगनाथ पठारे, भालचंद्र नेमाडे, लक्ष्मण माने, नंदा खरे. आता ज्ञानपीठ मिळवणारे यातले कोणते लेखक आहेत तर तुम्हाला एकमेव त्या ठिकाणी दिसतील कोण? भालचंद्र नेमाडे. भालचंद्र नेमाडे यांना काय मिळालेलं आहे तर ज्ञानपीठ पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्यांची जी काही हिंदू कादंबरी आहे, ठीक आहे, हिंदू कादंबरी जी आहे त्या कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे काय असेल या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. भालचंद्र नेमाडे यांच्या हिंदू कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात आपण. मग ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेले इतर कोणते साहित्यिक आहेत ते सुद्धा महत्वाचं आहे. बघा एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली जर आपण बघितलं तर विष्णू सखाराम खांडेकर, व्ही स खांडेकर यांना काय मिळालेला होता तर ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. कोणाला? विष्णू सखाराम खांडेकरांना. कशासाठी? ययाती या कादंबरीसाठी. कोणत्या कादंबरीसाठी? ययाती या कादंबरीसाठी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली विष्णू सखाराम खांडेकरांना हा ज्ञानपीठ पुरस्कार त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. पुढे एकोणीसशे सत्याऐंशी जर विचार केला तर वि वा शिरवाडकर यांना नटसम्राट या कादंबरीसाठी काय मिळालेला आहे किंवा या साहित्यकृतीसाठी त्यांना या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. वि वा शिरवाडकरांना सुद्धा मिळालेला आहे. पुढे दोन हजार तीन मध्ये बघा विंदा करंदीकर यांच्या अष्टदर्शन या साहित्यकृतीसाठी त्यांना हा ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. तर दोन हजार चौदा साली महत्वाचा आहे, भालचंद्र वनाजी नेमाडे यांना हिंदू या कादंबरीसाठी, त्यांच्या कादंबरीचं नाव काय आहे? हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ या कादंबरीसाठी त्यांना काय मिळालेलं आहे? तर ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. मित्रांनो महत्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. विष्णू सखाराम खांडेकर म्हणजे व्ही स खांडेकर यांच्या ययाती या कादंबरीसाठी ज्ञानपीठ आहे त्यांना. व्ही वा शिरवाडकर यांना नटसम्राट या कादंबरीसाठी जर आपण बघितलं तर हा पुरस्कार आहे. विंदा करंदीकर यांच्या अष्टदर्शन आणि भालचंद्र नेमाडे यांच्या हिंदू कादंबरीसाठी हा ज्ञानपीठ पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. पुढे बघा, दलितांसाठी पंढरपूर येथे टिंबटिंबचे दरवाजे उघडण्यासाठी साने गुरुजींनी अमरण उपोषण त्या ठिकाणी केलेलं होतं. बघा, दलितांसाठी पंढरपूर मधलं जे काही मंदिर आहे ते उघडावं यासाठी साने गुरुजींनी त्या ठिकाणी उपोषण केलं होतं. मात्र कोणतं मंदिर? ऑप्शन काय आहेत? अंबाबाई, पतित पावन, दत्त मंदिर, विठ्ठल मंदिर. बघा, पंढरपूर मधलं कोणतं मंदिर आहे? विठ्ठल मंदिर आहे. आणि या विठ्ठल मंदिरामध्ये दलितांना सुद्धा प्रवेश मिळावा यासाठी कोणी प्रयत्न केलेले आहेत? साने गुरुजींनी प्रयत्न त्या ठिकाणी उपोषण केलेलं आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य आन्सर आपल्याला सांगता येईल. आता बघा, साने गुरुजी यांचं पूर्ण नाव काय आहे? पांडुरंग सदाशिव साने. ठीक आहे, माहिती आहे सर्वांना. जन्म बघा डिसेंबर अठराशे नव्याण्णव मध्ये पालघर रत्नागिरी, पालघरमध्ये त्या ठिकाणी आपल्याला त्यांचा जन्म पाहायला मिळतो. पालघर रत्नागिरी दोन्ही दिलं इथं. मृत्यू जर आपण बघितलं जून एकोणीसशे पन्नास मध्ये. ते एक लेखक होते, शिक्षक होते आणि सामाजिक कार्यकर्ते होते, लक्षात घ्यायचं आहे. मग त्यांची काही साहित्यिक कृती आपल्या ठिकाणी पाहायला मिळतात. महत्वाचे त्यांचे काही पुस्तक आहेत ज्यावर परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेले आहेत, लक्षात ठेवा. त्यांचं एक प्रसिद्ध पुस्तक कोणतं आहे? श्यामची आई. ठीक आहे, श्यामची आई हे जे काही पुस्तक आहे ते अत्यंत महत्वाचं आपल्याला सांगता येतं. त्याचबरोबर भारतीय संस्कृती आहे, सुंदर पत्रे आहेत. त्यानंतर बघा इकडे जर आपण बघितलं मानव जातीची कथा नावाचं आहे, तीन मुले त्यांचं एक प्रसिद्ध पुस्तक आहे. तसेच पश्चिम तत्वज्ञानाची तत्वज्ञानाचं जे काही नावाचं पुस्तक आहे कहाणी, हे ते सुद्धा त्या ठिकाणी प्रसिद्ध आपल्याला सांगता येतं. त्याचबरोबर या ठिकाणी हिमालयाची शिखरे, तसेच बघा धडपडणारा श्याम, त्याचप्रमाणे जीवनाचे शिल्पकार हे काय आहेत त्यांचे काही प्रसिद्ध पुस्तक आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतात. मात्र यातले लक्षात ठेवा, श्यामची आई महत्वाचं आहे, परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. आणि तीन मुले हे सुद्धा कादंबरी त्यांचे जे काही पुस्तक आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. हे दोन तरी तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. यस, त्याचबरोबर बघा त्यांना आपण काय म्हणून ओळखतो? साने गुरुजी म्हणून त्या ठिकाणी ओळखत असतो. मग त्यांनी भारताचे राष्ट्रीय शिक्षक म्हणून त्या ठिकाणी संबोधलं जातं. बघा परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं, खालीलपैकी कोणाला भारताचे राष्ट्रीय शिक्षक म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं, तर ते आहेत साने गुरुजी, लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर श्यामची आई ही सुप्रसिद्ध कादंबरी त्यांनी नाशिकमधील तुरुंगात असताना लिहिलेली आहे. बघा सगळ्यांनी त्या ठिकाणी ती कादंबरी वाचण्यासारखी आहे. ठीक आहे, बघा ते उत्तम कवी सुद्धा होते. कवितांचा प्रभाव लोकांमध्ये इतका वाढला की ब्रिटिश सरकारने त्यावर बंदी घालून जप्ती सुद्धा केली होती. त्यांच्या कवितांच्या जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी महात्मा गांधीजी आहेत, त्या महात्मा गांधीजींचा त्यांच्यावर काय होता प्रभाव आपल्याला सांगता येतो. कोणावर? तर या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे साने गुरुजींवर महात्मा गांधीजींच्या विचारांचा प्रभाव होता. ते अमळनेर शाळेमध्ये शिक्षक म्हणून नोकरीला सुद्धा होते. त्याचबरोबर त्यांनी एक मासिक सुद्धा सुरू केलं आहे. कधी? एकोणीसशे अठ्ठावीस साली विद्यार्थी नावाचं मासिक आहे. महत्वाचं आहे, लिहून ठेवा, परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. मग पुढच्या काळामध्ये महात्मा गांधीजींच्या सविनय कायदेभंग चळवळीमध्ये सुद्धा साने गुरुजींनी काय केलं होतं तर सहभाग घेतलेला आपल्याला सांगता येतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण. खालीलपैकी कोणते भारतीय स्वातंत्र्य सैनिक नाशिकचे होते असं विचारले आपल्याला. ठीक आहे, कोणते भारतीय स्वातंत्र्य सैनिक नाशिकचे होते? ऑप्शन मध्ये जर आपण बघितलं तर काय आहेत या ठिकाणी बघा, अनंत लक्ष्मण कान्हेरे, पांडुरंग सदाशिव खानखोजे, माधव हरियाणे, शिवराम भिकू मुरकर यापैकी कोण नाशिकचे होते? तर लक्षात घ्यायचंय अनंत लक्ष्मण कान्हेरे काय होते? नाशिकचे होते, लक्षात ठेवा. त्यांनी जर आपण बघितले स्वातंत्र्य सैनिक नाशिकचे होते. यस, पुढे जाऊयात आपण. वन्य प्राणी सप्ताह कधी आयोजित केला जातो? ठीक आहे, कोणता सप्ताह? वन्य प्राणी सप्ताह कधी आयोजित केला जातो? ऑप्शन बघा, दोन ते आठ ऑक्टोबर, ठीक आहे, त्याचबरोबर दोन ते सात सप्टेंबर, दोन ते चार जून आणि यापैकी नाही. जर आपण बघितलं वन्य प्राणी सप्ताह कधी आयोजित केला जातो तर लक्षात घ्यायचं आहे दोन ते आठ ऑक्टोबर या दरम्यान काय केलं जातं तर वन्य प्राणी सप्ताह आयोजित केला जातो. म्हणून पर्याय क्रमांक एक काय असेल या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर असेल, ऑप्शन क्रमांक एक. आता बघा काही इथं महत्वाचे तुमच्याकडे दिन दिलेले आहेत जे की परीक्षेमध्ये तुम्हाला विचारले जाऊ शकतात, जसं की जागतिक पालक दिन, जागतिक महासागर दिन, एड्स दिन. ठीक आहे, आता बघा जागतिक पालक दिन जर आपण बघितलं किंवा जागतिक दुग्ध दिन कधी असतो? एक जून या तारखेला असतो. ठीक आहे, पालक दिन किंवा जागतिक दुग्ध दिन कधी असतो? एक जूनला असतो. तर जागतिक महासागर दिन कधी असतो? आठ जून. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे हे, जागतिक महासागर दिन आठ जून. तर जागतिक बालकामगार निषेध दिन कधी असतो? बारा जूनला असतो. जागतिक वर्णहीनता दिवस तेरा जूनला. जागतिक रक्तदान दिन कधी असतो? चौदा जूनला. बघा हे लक्षात ठेवायचंय तुम्हाला, जे स्टार आहे ते लक्षात ठेवा. जागतिक महासागर दिन आठ जून, तर जागतिक काय रक्तदान दिन चौदा जून, हे दोन तरी तुम्हाला किमान लक्षात ठेवणं आहे. ओझोन दिन महत्वाचा आहे, परीक्षेमध्ये खूपदा प्रश्न इथं आलेला आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ओझोन दिन कधी? सोळा सप्टेंबरला. कधी असतो? सोळा सप्टेंबरला ओझोन दिन त्या ठिकाणी आपण पाळतो. तर जागतिक शांतता दिन, जागतिक अल्झायमर दिन जर आपण बघितलं, अल्झायमर दिन कधी असतो? एकवीस सप्टेंबर. ठीक आहे, जागतिक पर्यटन दिन कधी आहे? सत्तावीस सप्टेंबर आहे. जागतिक रेबीज दिन कधी असतो? अठ्ठावीस सप्टेंबरला असतो. तर जागतिक हृदय दिन कधी असतो? एकोणतीस सप्टेंबरला असतो. हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा, आणि हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवायचं आहे.
बघा, एड्स दिन कधी? एक डिसेंबर. गुलामगिरी निर्मूलन दिन दोन डिसेंबर. त्यानंतर साक्षरता दिन महत्वाचा आहे, पुन्हा हे सुद्धा महत्वाचं आहे, तीन डिसेंबरला साक्षरता दिन. अपंग दिन सुद्धा तीन डिसेंबर आहे. मृदा दिन जर आपण बघितलं तर पाच डिसेंबर. नागरी विमान उड्डाण दिन कधी असतो? सात डिसेंबर. भ्रष्टाचार विरोधी दिन नऊ डिसेंबर आणि मानवी हक्क दिन दहा डिसेंबर. भ्रष्टाचार विरोधी दिन लक्षात ठेवायचा आणि मानवी हक्क दिन लक्षात ठेवा, महत्वाचा आहे. भ्रष्टाचार विरोधी दिन नऊ डिसेंबर आणि लगेच दहा डिसेंबरला मानवी हक्क दिन त्या ठिकाणी आपण साजरा करत असतो. ठीक आहे, काय आहे? मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती? आता लांब पेशी विचारले आपल्याला, मोठी विचारले काय तर नाही, लांब पेशी कोणती आहे? चेतापेशी आहे. म्हणून पर्याय क्रमांक चार हे प्रश्नाचं काय असेल? योग्य आन्सर असेल. मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी कोणती? तर चेतापेशी आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. बघा, चेतापेशी काय आहे? शरीरातील सर्वात लांब पेशी आहे. तर बघा, शरीरातील सर्वात मोठी पेशीचं उदाहरण काय येईल? अंडपेशी. ठीक आहे, अंडपेशी हे काय आहेत? सर्वात मोठ्या पेशीचं उदाहरण आहे. तर सर्वात लहान पेशी कोणत्या? तर शुक्राणू पेशी आहेत. महत्वाचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये हमखास विचारलं जाईल. चेतापेशी या काय आहेत? शरीरातील सर्वात लांब पेशी आहेत. तर अंडपेशी या सर जर आपण बघितलं तर सर्वात मोठ्या पेशीचं उदाहरण आहे आणि शुक्राणू पेशी आपण बघितल्या तर त्या सर्वात लहान पेशी आहेत. लक्षात ठेवा, लिहून ठेवा, महत्वाचं आहे. पुढे बघा, पानांवरील केवडा रोग कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे होतो? हे महत्वाचं आहे. परीक्षेमध्ये याशी जे काही रिलेटेड प्रश्न आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. मग केवडा रोग जर आपण बघितलं तर कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे होतो? लोह या खन खनिज द्रव्याच्या अभावामुळे. ठीक आहे, पानावरील जो काही केवडा रोग आहे तो कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे? लोह या खनिज द्रव्याच्या अभावामुळे काय होतो? तर हा रोग होतो. म्हणून पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचा योग्य आन्सर असेल. पुढचा प्रश्न सुद्धा महत्वाचा आहे. भारतामध्ये जर एखाद्या गावाची लोकसंख्या टिंबटिंब पेक्षा कमी असेल तर अशी एकापेक्षा अधिक गावे एका ग्रामपंचायती अंतर्गत येतात. ठीक आहे, किती आहे? कमीत कमी जर आपण बघितलं सहाशे पेक्षा त्या ठिकाणी काय, ज्या गावची लोकसंख्या कमी आहे अशा गावामध्ये काय केलं जातं तर एकापेक्षा अधिक गावे, एकापेक्षा जर आपण बघितलं अधिक गावे एका ग्रामपंचायती अंतर्गत येतात, म्हणजेच गट ग्रामपंचायत ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे, जर सहाशे पेक्षा कमी, इथं पाचशे ऑप्शन आहे, त्यामुळे काय येईल? पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य आन्सर येईल. ठीक आहे, बघा सर्वात खालचा स्तर जर आपण बघितला तर तो काय आहे? ग्रामपंचायत आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्या खालचा जर आपण सगळ्यात शेवटचा स्तर बघितला तर तो को आहे? तर लक्षात ठेवायचे ग्रामपंचायत आहे. मग गाव पातळीवर सहसा सहाशे पेक्षा अधिक लोकसंख्या असेल तर अशा गावामध्ये काय केलं जातं? ग्रामपंचायत स्थापन केली जाते. किती लोकसंख्या पाहिजे?
सहाशे पेक्षा अधिक. जर सहाशे किंवा पाचशे कमी जर असेल, पाचशे असेल, सहाशे पेक्षा कमी असेल तर अशा ठिकाणी काय केलं जातं? गट ग्रामपंचायत स्थापन केली जाते, लक्षात घ्या. मग कायदा काय आहे या संदर्भात? महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न द्वारे काय केलं जातं तर या ग्रामपंचायती स्थापन केल्या जातात. आता सदस्य किती असतात बघा, सदस्याशी संबंधित एक जो काही प्रश्न आहे तो आपण एखाद्या टेस्टमध्ये मागच्या घेतलेला होता की जर किती लोकसंख्या असतील तर किती सदस्य असतील ते त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यासायचं आहे परत. आता सात ते सतरा थेट गावातील प्रभागातून जनतेकडून निवडून दिले जातात. ठीक आहे, सदस्य संख्या काय असते ग्रामपंचायतीची? कमीत कमी सात तर जास्तीत जास्त सतरा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. मग सरपंच उपसरपंच निवडून आलेल्या सदस्यांमधून निवडले जातात. मात्र सध्या जर आपण बघितलं तर काय केलं जातं, जनतेतून त्या ठिकाणी थेट सरपंचाची निवड केली जाते. कारण की जे काही नवीन सरकार आले त्यांनी काय केलं आहे, सरपंचाची निवड त्या ठिकाणी थेट जनतेतून केली आहे. आता बघा निवडणुकीसाठी मग अनामत रक्कम आहे का? बघा कोणतीही निवडणूक असू द्या त्या निवडणुकीसाठी काय असते, अनामत रक्कम, डिपॉझिट ज्याला आपण म्हणतो. मग निवडणुकीसाठी डिपॉझिट ठेवावं लागतं जो कोणी उमेदवार त्या ठिकाणी उभा राहत आहे. मग आता ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी किती डिपॉझिट आहे परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं मित्रांनो, लक्षात घ्या. ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसाठी सर्वसाधारण जागा करता जर आपण बघितलं तर किती रुपये आहे, पाचशे रुपये त्या ठिकाणी डिपॉझिट ठेवावं लागतं. ठीक आहे, मग आज राखीव जागेसाठी किती आहे मग, तर बघा शंभर रुपये इतकी रक्कम जी आहे ती अनामत रक्कम म्हणून भरावी लागते. सर्वसाधारण उमेदवार जे आहेत त्यांना पाचशे रुपये, राखीव ज्या जागा आहेत त्यांना शंभर रुपये इतकी रक्कम जी आहे किंवा डिपॉझिट जे आहे ते भरावं लागतं. मग आता पुढे बघा, हे डिपॉझिट त्यांना परत मिळतं का जप्त होतं, ते कशाच्या आधारावर आहे, तर मतांच्या आधारावर आहे. आता एकूण वैध मतांच्या एकशे आठ पेक्षा अधिक मतं जर मिळाली असतील तर अनामत रक्कम परत मिळू शकते. मात्र यापेक्षा जर कमी मतं मिळाली तर ती रक्कम काय होते, जप्त होते, ज्याला आपण डिपॉझिट जप्त झालं असं म्हणतो. ठीक आहे, ग्रामपंचायतीच्या निवडणुकामध्ये खूप सारे उमेदवार काय करतात तर त्या ठिकाणी फॉर्म भरत असतात निवडून निवडणुकीचा, त्यामधले काहीच त्या ठिकाणी काय तर त्यांना चांगली मतं मिळतात, मात्र बऱ्याच जणांना काय तर या मतांपेक्षाही कमी मतं मिळतात, त्यामुळं किंवा वैध मतांपेक्षा कमी मिळतात, त्यामुळे त्यांचं काय होतं, डिपॉझिट जप्त होतं, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तर या गोष्टी यातल्या महत्वाच्या होत्या. पुढे बघा, कोणत्या राज्यात विधिमंडळाची द्विगृही सभागृहे आहेत, म्हणजे दोन सदन आहेत. यस, लक्षात येते तुमच्या, विधानसभा आणि विधान परिषद असे द्विगृही सभागृह कोणत्या राज्यात आहेत? ऑप्शन मध्ये बघा बिहार, कर्नाटक, उत्तर प्रदेश वरील पैकी सर्व. मग आता या राज्यांचा विचार केला तर द्विगृही सभागृह कोणत्या राज्यात आहे, तर लक्षात घ्या बिहारमध्ये आहे, कर्नाटकमध्ये सुद्धा आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा आहे. मग आन्सर काय येईल, पर्याय क्रमांक चार वरील पैकी सर्व काय आहे, तर या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे, कारण की या वरच्या तिन्ही राज्यांमध्ये काय आहे, द्विगृही सभागृह त्या ठिकाणी पाहायला मिळतं, म्हणून पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे. आता बघा इकडे घटक राज्यातील कनिष्ठ गृहाला काय म्हटलं जातं? विधानसभा असं म्हटलं जातं. तर वरिष्ठ जे काही गृह आहे त्याला काय म्हटलं जातं? विधान परिषद असं म्हटलं जातं. ठीक आहे, सभागृह, कनिष्ठ सभागृह आणि वरिष्ठ सभागृह लक्षात ठेवायचे. कनिष्ठ सभागृह कोणता असतं? तर विधान सभा कनिष्ठ सभागृह आहे. तर वरिष्ठ सभागृह कोणतं असतं? विधान परिषद असतं. ठीक आहे, लक्षात घ्या. मग आता जर आपण बघितलं विधानसभा आणि त्याचबरोबर विधान परिषद हे दोन्ही असणारे राज्य जर आपण बघितले तर किती आहेत? एकूण सहा आहेत. अशा सहा राज्यांमध्ये विधानसभा सुद्धा अस्तित्वात आहे आणि विधान परिषद सुद्धा अस्तित्वात आहे. मग असे सहा राज्य कोणते आहेत? पहिला आहे आंध्र प्रदेश, दुसरा आहे महाराष्ट्र, तिसरा आहे कर्नाटक, चौथा आहे बिहार, पाचवं उत्तर प्रदेश आणि सहावं तेलंगणा. ठीक आहे, लक्षात ठेवायचंय, शंभर टक्के प्रश्न यावर विचारला जाईल. आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार, उत्तर प्रदेश आणि तेलंगणा या सहा घटक राज्यांमध्ये आपला काय आढळतं? द्विगृही सभागृह त्या ठिकाणी आढळतं. ठीक आहे, महत्वाचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आंध्र प्रदेश, त्याचबरोबर आपण बघितलं उत्तर प्रदेश, त्यानंतर आहे कर्नाटक, त्यानंतर आहे बिहार, त्याचबरोबर आपण बघितलं तेलंगणा आणि महाराष्ट्र. ठीक आहे, ही राज्य तुम्हाला लक्षात घ्यायची आहेत. यस, पुढे जाऊयात. फेडरल कोर्ट ऑफ इंडिया चे सर्वोच्च न्यायालयामध्ये रूपांतर कधी झालं? बघा, महत्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन काय होते? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, चौदा जानेवारी एकोणीसशे पस्तीस आणि नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस. आता एकोणीसशे पस्तीस नुसारच काय झालं होतं? फेडरल कोर्टाची स्थापना झाली होती. मात्र फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचं रूपांतर जर आपण बघितलं ते सर्वोच्च न्यायालयामध्ये कधी झालं? तर लक्षात घ्या, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पर्याय क्रमांक दोन हे काय असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचं रूपांतरण सर्वोच्च न्यायालयामध्ये झालेलं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचा आन्सर योग्य असेल. आता भारतीय न्यायव्यवस्थेचा विचार केला तर भारतीय न्यायव्यवस्था कशा स्वरूपाची आहे? एकेरी न्यायव्यवस्था आहे. लक्षात घ्या, भारतीय न्यायव्यवस्था ही कशी आहे? एकेरी न्यायव्यवस्था आहे. मग ब्रिटिश कालखंडात ब्रिटिशांनी निर्माण केलेल्या रचनेप्रमाणे भारताने न्याय न्याय व्यवस्था जी आहे ती काय केलेली आहे? स्वीकारलेली आहे. बघा, जर आपण बघितलं तर एक जो काही सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ऍक्ट होता त्या ऍक्ट नुसार काय करण्यात आलं होतं? तर सुप्रीम कोर्टाची स्थापना करण्यात आली होती बंगालमध्ये. म्हणजे ब्रिटिशांनी काय केलं होतं तर इथं न्यायव्यवस्था त्या ठिकाणी सुरू केली होती. मग या ब्रिटिशांच्याच न्याय व्यवस्थेप्रमाणे किंवा ब्रिटिशांनी निर्माण केलेल्या रचनेप्रमाणे भारताने काय केलं होतं तर त्या ब्रिटिशांचीच न्यायव्यवस्था या ठिकाणी स्वीकारलेली आहे. ठीक आहे, मग एकोणीसशे पस्तीसच्या भारतीय संघराज्याच्या कायद्याने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी दिल्ली येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. कोण्या ठिकाणी? दिल्लीमध्ये. कधी? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. मग भारतीय न्यायव्यवस्थेची रचना जर आपण बघितलं तर पुढील प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मात्र हा कायदा लक्षात ठेवा, एकोणीसशे पस्तीसच्या भारतीय संघराज्य कायद्याने काय करण्यात आलं होतं तर या ठिकाणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी दिल्लीमध्ये या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली आहे. मग आता रचना जर आपण बघितली तर शिरोभागी सर्वोच्च न्यायालय, त्यानंतर विभागीय पातळीवर खंडपीठे, त्यानंतर जिल्हा पातळीवर जिल्हा न्यायालय, तर तालुका पातळीवर तालुका न्यायालय आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. ठीक आहे, ह्या गोष्टी आपल्या तुम्हाला महत्वाच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत. बघा काय म्हटलेलं आहे, सर्वोच्च न्यायालय, त्यानंतर विभागीय पातळीवर खंडपीठे, त्यानंतर जिल्हा पातळीवर काय येईल, जिल्हा न्यायालय, तर तालुका पातळीवर तालुका न्यायालय आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालय जर आपण बघितलं तर कलम काय महत्वाचं आहे, तर कलम एकशे चोवीस नुसार सर्वोच्च न्यायालयाची निर्मिती करण्यात त्या ठिकाणी आलेली आहे. तर हे पॉइंट जे आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, अत्यंत महत्वाचे आहेत. सर्वोच्च न्यायालय, त्यानंतर त्याचप्रमाणे विभागीय पातळीवर खंडपीठे, त्यानंतर जिल्हा पातळीवर जिल्हा न्यायालय, तर तालुका पातळीवर तालुका न्यायालय त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर